नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. पुन्हा एकदा मनुवाद्यांच्या बुडाला आग लावायला पुन्हा एक चित्रपट आलाय. बॉलिवूडमध्ये पुन्हा एक असा चित्रपट आलाय ज्या चित्रपटाने ज्या या ठिकाणी असणाऱ्या मनुवादी जातीवादी किड्यांच्या बुडाला आग लावण्याचं काम केलंय. तर तो चित्रपट कोणता आहे, त्यामध्ये काय स्टोरी आहे, आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या काही वर्षापूर्वी जयभीम हा चित्रपट आला होता आणि हा चित्रपट आल्यानंतर या ठिकाणी असणाऱ्या जातीवादी लोकांची जी मानसिकता होती त्या चित्रपटातून दाखविण्यात आली व त्याचसोबत सरकारी अधिकारी देखील आपल्या पदाचा कसा गैरवापर करतात आणि त्या ठिकाणी जे आहेत ते मागासवर्गीय लोकांवरती अन्याय अत्याचार कशा प्रकारे करतात हे त्या चित्रपटामध्ये दाखविण्यात आलं होतं. तर त्या उलट आता बॉलिवूडमध्ये एक चित्रपट आला ज्या चित्रपटामध्ये ज्या एका बहुजन मुलाची व त्याचसोबत ब्राह्मण व्यक्तीचे जे आहे त्या ठिकाणी अशी लव्ह स्टोरी दाखविण्यात आलेली आहे आणि त्याचसोबत जातीवाद कसा होतो किंवा कोण्या ठिकाणी जातीवाद केला जातोय संपूर्ण या चित्रपटामध्ये दाखविण्यात आलेला आहे. या चित्रपटामध्ये जय भीमचे नारे देण्यात आले. प्रत्येक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दाखविण्यात आला, गौतम बुद्धांचे फ्लेक्स मोठे मोठे दाखविण्यात आले. त्यामुळे ज्या या ठिकाणी असणाऱ्या मनुवादी किड्यांना चांगलाच दणका किंवा चांगलीच आग लागलेली आहे. तर मित्रांनो, हा जो चित्रपट आहे जेव्हापासून रिलीज झाला तेव्हापासून या चित्रपटाला बंद पाडण्यासाठी किंवा या चित्रपटाला थिएटर भेटू देऊ नये किंवा या चित्रपटाला कुठल्या प्रकारचं थिएटर मिळू नये यासाठी अनेक मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जात आहे. परंतु हा जो चित्रपट आहे बिग बजेट चित्रपट आहे, धर्मा प्रोडक्शनचा हा चित्रपट आहे, त्यामुळे या चित्रपटाला हाणून पाडण्याचं काम इथल्या जातीवादी लोकांना करता येत नाहीये. परंतु हा जो चित्रपट आहे मित्रांनो, एका एकदा तरी जीवनात पाहिलाच पाहिजे अशा प्रकारचं काम या चित्रपटात आहे आणि त्या प्रकारची स्टोरी देखील आहे. जर तुम्ही हा चित्रपट पाहिला असेल तर खाली कॉमेंट करून सांगा आणि पाहिला नसेल तर तुम्ही कधीपर्यंत पाहणार आहे ते देखील सांगा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.